प्रधानमंत्री मातृवंदना योजना दोन हजार सतरापासून सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत या योजनेचा तीन कोटी चौसष्ट लाख लाभार्थ्यांना लाभ मिळाला असून अठरा हजार आठशे चोपन्न कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. त्यापैकी छत्तीस लाखांहून अधिक लाभार्थी महाराष्ट्राचे असून या योजनेअंतर्गत एक हजार सहाशे चौसष्ट कोटी लाख वितरित करण्यात आले आहेत अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. दोन हजार पंचवीस पर्यंत भारताला क्षयरोगमुक्त करण्यासाठी सरकार विविध पातळीवर पावलं उचलत असून अर्थसंकल्पात यासाठी उपलब्ध करणाऱ्या तरतुदीतही वाढ करून ते आता तीन हजार चारशे कोटी केल्याचं राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात राष्ट्रीय जलमार्ग निर्मितीत गुंतवणूक वाढली असून एकशे अकरा जलमार्ग निर्माण झाले आहेत, त्यासाठी सहा हजार कोटींची गुंतवणूक करण्यात आली आहे अशी माहिती केंद्रीय बंदर, जहाज आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी दिली. प्रश्नोत्तराच्या तासानंतर जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलेल्या जगज्जेत्या डी गुकेशचं अभिनंदन करण्यात आलं.